नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा खूप म्हणजे कॉमेडी भाग दाखवलेला आहे, खूपच सुंदर. तर मानिनी काकू आणि त्यांचे मिस्टर असे बोलत बसलेले असतात, तर ते त्यांची पर्स घेऊन जातात. हां, मला आता किटी पार्टीला जायचं आहे. तर म्हण काय हे तुम्ही, हे काय करताय तुम्ही? तर त्यावेळेस ना ते म्हणतात की अगं मानिनी, मी तू माझ्या एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या जोकवर हसते आणि आज मी असं तुझ्यासाठी बनून आले तर तू साधं हसतसुद्धा नाही आहेस, तुझं नक्की काय झालं? तर ती मानिनी काकू खूप डिस्टर्ब असतात, कारण की आपण बघितलं की मागच्या दोन एपिसोड्समध्ये की त्यांना डिवोर्सबद्दल कळलेलं असतं. म्हणजे त्यांच्या मुलीच्या मुलाचा, म्हणजे त्यांच्या मुली त्यांच्या बहिणीच्या मुलाचा आणि सुनेचा डिवोर्स होणार असतो त्याबद्दल. तर त्यावेळेस ना ते म्हणतात की आपली मुलं तर घेणार नाहीत ना. तर त्यावेळेस ते तिला त्यांना समजून सांगत असतात की नाही, आपली मुलं नाहीत घेणार, तू बघते ना त्यांच्यामध्ये किती हे झाले, चल मी तुला डिनर डेटला घेऊन जातो. त्यावेळेस मानिनी काकू म्हणतात की अहो मी तर फक्त पिठलं भाकरी केले, उपाशी राहतील सगळेजण. तर त्यावेळेस म्हणतात नंदिनी असताना घरात कोणी उपाशी राहणार नाही. तेवढ्यात नंदिनी तेवढंच वाक्य ऐकते आणि ती म्हणते काय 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 म्हटलं तुम्ही? तर ते म्हटलं की मी म्हटलं नंदिनी असताना घरात कोणी उपाशी राहणार नाही का? तर त्यावेळेस ना ते म्हणतात की मी माझ्या बायकोला डिनर डेटला घेऊन चाललो आहे. तर त्यावेळेस मानिनी काकू काय अहो तुम्ही काही पण कसं बोलता तुम्ही? तर नंदिनी म्हणते की नाही नाही ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जावा, मी सगळ्यांना व्यवस्थित सांभाळून घेईल, सगळ्यांचं सगळं करेल. तर त्यावेळेस मानिनी काकू म्हणतात की मी पिठलं भाकरी ऑलरेडी मी करून ठेवलेलं आहे, तर बघ तू अजून दुसरं काही करायचं असेल तर तेवढं करून घे. तर नंदिनी म्हणते की हो आई, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित व्यवस्थितमध्ये करेन आणि तुम्ही दोघेजण जावा, तुम्हाला जायचं जायचं. त्यामुळेच तर त्यांनी म्हटलं की मी म्हटलो की नंदिनी आहे तोपर्यंत आपल्या घरामध्ये कधीच कोणी उपाशी राहू शकत नाही आणि मी खूप रोमॅन्टिक आहे बरं का. तर ते म्हणते, नंदिनी म्हणते हो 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 मला माहीत आहे. तर त्यावेळेस ना ते म्हणतात की अगं तुम्ही पण आमच्यासारखं तू आणि जीवा पण घालवा ना एकांतात वेळ आणि जावा ना कुठं तर बाहेर फिरायला मस्त असं, आम्ही बघ कसे चाललेलो आहे. तर मानिनी मानिनी काकू म्हणतात मानिनी काकू म्हणतात की बघा काही वेळ आलेली आहे, इथं मुलं घरामध्ये आहेत आणि आपल्याला जायचं आहे. तर त्यावेळेस ना ते ठीक आहे म्हणतात आणि मानिनी काकू सांगत असतात तिला जेवणाबद्दल. तर नंदिनी म्हणते की की का आम्ही फक्त चौघच जेवायला आहे, दुसरं कोणी नाही. तर ते म्हणतात का वसुआत्या ते पण सगळे डिनर डेटवर गेले का? तर ते म्हणतात की वसुआत्या तर सात नंतर खात नाही, रम्या सात नंतर खात नाही, वसुआत्यांनी सातच्या आधी सूप पिलेलं आहे आणि काका काकू ते सगळे त्यांच्या फॅमिलीसोबत बाहेर गेलेले आहेत. तर ते म्हणतात बरं बरं ठीक आहे म्हणतात आणि ते तिथून निघून जातात. इकडं पार्थ आणि काव्याचा सीन दाखवलेला आहे. काव्या पार्थला म्हणत असते अहो देशमुख, हो देशमुख, चला ना जेवायला, मला खूप भूक लागलेली आहे, चला जेवा. तर पार्थ म्हणतो मला जेवायचं नाही आहे. तर काव्या उठते आणि चिडून असताना म्हणते मला जेवायचं नाही म्हणजे काय म्हणताय तुम्ही, तुम्हाला भूक लागलेली नाही का? तर तुम्ही म्हणतो नाही मला भूक नाही लागली, एखाद्या माणसाला भूक नाही लागू शकत आहे. तर काव्या म्हणत असते, तुम्ही हे मुद्दाम करता ना, मी तुम्हाला चला म्हटलं की तुम्ही मुद्दाम असे करता, तुम तुम्हाला जा तिकडं खड्ड्यात, तुम्हाला काय करायचं आहे. अहो चला, म्हणजे ती त्यांना त्याला खूप रिक्वेस्ट करत असते. पण तो म्हणत असतो मला नाही भूक लागली, तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही जावा ना, तुमची तुम्ही जेवण करा, जेव्हा मला भूक लागेल तेव्हा माझी जेवण करेल. तर काव्या म्हणते अरे हे असं काय तुम्ही बोलत आहात, जेवायचं नाही आहे, भूक नाही आहे, सगळ्यांना तर भूक लागतेच ना. बरं ठीक आहे, तुम्हाला जर नाही आहे ना यायचं, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही खा, तुमच्या ज्यावेळेस पोटामध्ये खड्डा पडेल ना त्यावेळेस तुम्ही खा, नाहीतर तुम्हाला जे करायचं आहे ते करा, आता मी तुम्हाला बोलवायला येणार नाही आणि तुम्ही जा तिकडं उडत, तुम्ही खड्ड्यात जावा, माझी मी चालले जेवायला, माझी मी जेवणार आहे असं म्हणते. आणि त्यावेळेस ना पार्थ म्हणतो ठीक आहे ना, मी कुठे तुम्हाला काय बोललो का, तुम्हाला जायचं आहे तर जावा ना तुम्ही जेवायला. आणि इकडे मग ते विक्रम ते पर्स राहिलेले असतात ना, त्यामुळे ते त्याला न्यायला आलेले असतात आणि नंदिनी नंदिनीला म्हणत असतात की तू आहे तोपर्यंत आम्हाला कुठल्याच गोष्टीची काळजी नाही, तू सगळं घरातलं मॅनेज करशील. मानिनी काकू पण तिला तसंच म्हणतात आणि आम्ही येतो बरं का बाळा असे म्हणतात. आणि तिथून ते निघून जायला लाग निघून जायला लागतात. त्यापूर्वी मानिनी काकू म्हणतात की घरातल्यांना सगळ्यांना व्यवस्थित सांभाळ आणि तुम्हाला जे काय पाहिजे असेल नको असेल ते तुमची तुम्ही तुम्ही करून खावा. अशी वेळ आली आहे की सासू सासरे बाहेर चाललेले आहेत आणि पोरं घरात घरात आहेत, अशा मानिनी काकू अशा म्हणत असतात. तर त्यावेळेस ते म्हणतात की हां ते पोरं तुझी तुझ्यावर गेले, म्हणजे माझ्या पोरांना नावं ठेवायची, बरोबर मी तुमच्याबरोबर नाही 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 तुझी पोरं माझ्यापेक्षा पाच फूट पुढं आहेत असे म्हणतात आणि मग ते घेऊन जातात. त्यावेळेस नंदिनीच्या मनात विचार येतो ह्या दोघांचा किती हा चेहरा हळवा आहे आणि किती हे दोघं चांगले आहेत, यांना मी कसं सांगणार की आम्ही डिवोर्स घेत आहे, असा तिच्या मनात विचार आलेला असतो. आणि तिकडून पाठीमागून काव्या आलेले असते. काव्याच्या मनात पण हा विचार असतो की आपण डिवोर्स घेतोय, आपण डिवोर्स फाईल केलेले आहे, आपण कमीत कमी हे ताईला तरी सांगितलं पाहिजे आपल्या, असं म्हणजे तिच्या मनामध्ये विचार चालू असतो काव्याच्या. आणि त्यावेळेस ना मग काव्याला वाटतं की आपण हे चुकीचं तर करत नाही ना, म्हणून ती काय करते की नंदिनी पशी येते आणि म्हणते की ताई मला तुला तुला काहीतरी बोलायचं आहे, मला तुझ्याशी काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेस नंदिनी म्हणते हां बोल ना, का गं काय झालं आहे, काय सांगायचं आहे का तुला, सांग ना तू. तर त्यावेळेस ना ती ते म्हणजे ती त्याला तिला सांगायला जाते की अगं ताई, तेवढ्यात तिथं पार्थ येतो. तर तेवढ्यातनं नंदिनी म्हणते की अहो पार्थ आलात का तुम्ही, मी काव्याला आता पाठवणारच होते तुम्हाला जेवणासाठी आणि तुम्ही काव्याला पाठवणार होता, मग तर ह्यांनी मला कधी बोलवलंच नसतं. आणि त्याला तो प्रसंग आठवतो की तिचं आणि काव्याचं भांडण झालेलं असतं. तर ते विचारते की तुमच्या दोघांमध्ये तुमचं काही भांडण झालेलं आहे का, तर दोघं पण एकदम सो सोबतच बोलत असतात, नाही आमचं काहीही भांडण झालेलं नाही असं.
ते दोघंही म्हणतात. तिकडून तेवढ्यात जीवा येतो आणि जीव विचारतो, दादा आज काय भाजी केलेली आहे रे, काय आहे? तर नंदिनी म्हणते कढईमध्ये कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यावरती जाऊन बघा काय भाजी केलेली आहे. आणि त्यावेळेस ते दोघं विचारतात की तुमचं दोघांचं भांडण झालं का? तर त्यावेळेस त्यांना आठवत असतं कशावरून भांडण झालेलं आहे. ते दोघं एकमेकांकडे बघतात आणि पा जीवा आणि नंदिनी म्हणतात की नाही, आमच्या दोघांचंही भांडण झालेलं नाही. तर काय आहे जेवायला? तर नंदिनी म्हणते की पिठलं आणि भाकरी केलेली आहे. तर म्हणते पिठलं पिठलं आणि भाकरी मला आवडत नाही, आम्हाला खायचीही नाही. तर नंदिनी म्हणते जे केलं आहे ते खायचं असेल तर खावा, नसेल तर नको खाऊ. तर काव्या म्हणते I love पिठलं. आणि इकडून नंदिनी पण मस्त I love also पिठलं. तर ते म्हणतात हां हां ठीक आहे ठीक आहे, आता आमच्या आम्ही आमचं आमचं ऑर्डर करू, तुम्हाला आम्हाला हे खायचं नाही, असं आम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. आणि नंदिनी काव्या त्यांना चिडवत चिडवतच म्हणतात मला तर बाबा खूप आवडतं पिठलं. ह्या दोघींचं म्हणजे असं चाललेलं असतं, त्यांना खूप चिडवत चिडवत असतात आणि खात असतात. म्हणजे त्या आणायला चाललेल्या असतात, किचनमध्ये जातात आणि त्या पिठलं भाकरी आणायला जातात. तेवढ्यात हे दोघे इथे बसलेले असतात आणि ऑर्डर करत असतात की आता नेमकं करायचं काय. तर जीवा आणि पार्थ ऑर्डर करत असतात. तर म्हणत असतात की butter chicken, butter chicken then butter tandoori हे सगळं <laughs> जीवा म्हणत असतो. म्हणजे हे हाय प्रोटीन आहे, हे खायचं आहे का तुला? तर ते म्हणत असतो हो हो हे खायचं, हे ऑर्डर कर ना दादा, बटर चिकन, हे डेझर्ट ऑर्डर कर, हे ऑर्डर कर. म्हणजे ते ते दोघंजण ऑर्डर करायला लागतात आणि त्या ऑर्डरला टाकतात. तर बघतात तर काय पन्नास मिनिटांची ऑर्डर करते. म्हणते अरे पन्नास मिनिटांची ऑर्डर ऑर्डर आहे, तर आता आपण करायचं काय? तर त्यांना नक्की कळत नाही, कारण की त्या दोघी तर पिठलं भाकरी, तर त्या दोघी घेऊन येतात, हा पिठलं भाकरी एकदम मस्त मस्त, I love पिठलं आणि भाकरी म्हणून म्हणून त्या दोघी खात असतात. तर ते म्हणतात काव्या अगं ह्यांची ऑर्डर यायला मला वाटतं आज तर विकेंड आहे आणि ह्यांची ऑर्डर येईल का? तर ते म्हणतात आपलं खाऊन झाल्यावर भांडी घासून झाल्यापर्यंत ह्यांची ऑर्डर आली तर खूप झालं, चल खूप छान वास येतो, आपण मस्त पिठलं आणि भाकरी खाऊ. तर जीवा म्हणतो हो ठीक आहे ठीक आहे, आम्ही आमचं आमचं प्रोटीन प्रोटीनचं बनवून घेऊ, आम्ही दोघंजण जातो आता आणि आम आम्हाला काय पाहिजे ते आम्ही बनवतो, आणि जर आम्ही जर असं जर करू शकलो नाही तर आम्ही एक आठवडाभर चिकन खाणार नाही, एक आठवडा आम्ही नॉनव्हेज खाणार नाही. त्यावेळेस त्या दोघींना अय्यो एक आठवडाभर, बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल असं म्हणतात. आणि तिथं गाणं असतं लग्नानंतर होईलच प्रेम, हे टायटल सॉन्ग त्यांचं वाजत असतं. आणि ते म्हणत असतात की ठीक आहे आम्ही आता चाललो आहे बनवायला आणि आम्ही मस्त असं नॉनव्हेज बिनव्हेज बनवतो असं ते म्हणत असतात. आणि असं एकदम झोक्याझोक्यामध्ये ते फ्लो फ्लोमध्ये जात असतात आणि दोघेजण पण किचनमध्ये जातात. तर किचनमध्ये एवढा त्यांनी राडा घातलेला असतो की काही बोलूच नका, खूप म्हणजे खूप राडा घालतात. नक्की करायचं काय हे त्यांना कळत नसतं की आता आपण करायचं काय म्हणून.
तर त्यावेळेस ना ते म्हणतात की त्यावेळेस ना ते जातात तर ते म्हणतात, अरे काय ब बडे मियाँ छोटे मियाँ, दोघं एकमेकांना असं बनवायचं काय काय तू बटर चिकन, आपण चिकन बनवायचं का? तर ते म्हणतात तुझ्या वाढदिवसाला बनवायला आम्हाला अर्धा दिवस गेला होता आणि आता ते बन बनणार आहे का लगेच? आपण नक्की बनवायचं काय? हे दोघांना पण समजतच नसतं. ते दोघं एकमेकांशी वाद घालत असतात. तेव्हा तो म्हणतो थांब थांब थांब, आपण हे बनवू, स काय म्हणतात ते सँडविच बनवू, चल चल it's good idea good idea. म्हणून दोघेजण काय करत असतात की दोघेजण कांदा बिंदा सगळं टोमॅटो बिमॅटो चिरायला कापायला घेत अस घेत असतात. तेवढ्यामध्ये ते मोठ्या मोठ्याने ओरडत असतात की आम्ही सँडविच बनवणार, मस्त मस्त असं सँडविच बनवणार, असं तसं. दोघं एकमेकांना ॲप्रन घालतात, हे करतात आणि सगळे कापायला घेतात. आणि तेवढ्या तिकडून मग नंदिनी पाठीमागून आलेली असते आणि ते हे शोधत असतात, ब्रेड शोधत असतात, तर त्यांना ते ब्रेडच भेटत नसतं. तर त्यावेळेस नंदिनी म्हणते की मिथून काकांनी स पाच वाजता स पाच वाजता हे करून खाल्लेले आहेत पकोडे, भजी करून पकोडे करून खाल्लेले आहेत ब्रेडचे, त्यामुळे ब्रेड घरात शिल्लक नाही. तर ते मग ते म्हणतात मी तू काय तुमची मदत करायला आले नाही, मी फक्त तुम्हाला सांगत आहे, असं तुझी मदत नको आहे असं तसं म्हणून ते तिला हिसकावून लावत असतात. तेव्हा त्यांना असे बोलत असते. तर त्यावेळेस मग काय करायचं ह्या दोघांना प्रश्न पडलेला असतो. तर त्यावेळेस जीवा म्हणतो हां ब्रो सापडलं सापडलं, अंडे अंडे, चला आपण अंडे उकडून मस्त असं मसाला अंडा बिंडा बनवूया असं म्हणत असतात. आणि ते दोघंजण काय करतात की अंडे घेतात आणि अंडे उकडायला टाकत असतात आणि तोपर्यंत त्यांचं इकडं कटिंग वगैरे हे चालूच असतं आणि यांची पूर्ण बडबड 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 चालू असते. आणि ते मस्त तर तो काय म्हणतो की सहा अंडे आहेत तर मी चार खाणार आणि तू दादा दोन खायचे असं हे म्हणतो. पार्थ म्हणतो की मी दोन खातो तू चार खा. तर जीवा म्हणतो नाही नाही दादा तू माझ्यापेक्षा मोठा आहेस तर तू दोन खाणार मी चार, म्हणजे त्या दोघाचा अर्थ त्याचा तसाच होत असतो. आणि इकडे मस्तमध्ये आपले ते अंडे बिंडे उकडायला टाकतात आणि इकडं काव्या आणि नंदिनी शो बघतात, जो यांचाच स्टार प्रवाह वाहिनीवरच आहे शिट्टी वाजली रे म्हणून. तो बघत बघत ह्या दोघी मस्तमध्ये पिठलं आणि भाकरी खात असतात. म्हणत असतात I love पिठलं, मला खूप पिठलं आवडलं, एवढं सुंदर झाले मऊ लुसलुशीत भाकरी तर एवढी सुंदर झालेली आहे ना की ह्याला काही प्रमाणच नाही. तर असं म्हणतात आणि त्या दोघांचं ते काम चालू असतं आणि ते दोघं मस्तमध्ये करत असतात. आणि तेवढ्यामध्ये मग पार्थ काय करतो की त्यांचे जे काही स्लाइड्स वगैरे बनवलेले असतात सँडविचसाठी ते सगळं येऊन तिथं म्हणतो. आणि आता तो मस्त म्हणतो असं हे मस्त उखडलेले अंडे असे मस्त कापायचे, त्याच्यावर असं मस्त मीठ तिखट टाकायचं आणि ह्याच्यासोबत खायचं, आहा काय सुंदर लागेल ना, मस्त म्हणजे मस्त. आणि ह्या दोघी तिकडे बघत असतात. तेवढ्यात जीवा येतो आणि जीवा म्हणतो दादा काय नाही रे, सगळा प्लॅन फ्लॉप झाला. काय झालं? अंडी सडली, मी आत्ताच कन ह्याच्या डस्टबिनमध्ये टाकून आलो असं म्हणतात. तर त्या दोघीही ऐकतात अंडी सडली. तर तेवढं म्हणतात हा I love पिठलं, मला पिठलं आवडतं. आणि इथं मस्तमध्ये Lagnanantr hoilch prem हे ह्यांचं सॉन्ग मस्तमध्ये इथे दाखवलेलं आहे. आणि ते दोघं काय करतात की जेव्हा म्हणतो अरे दादा तुला माहिती का सगळ्यात जास्त प्रोटीन कशात असतं, कशात? पिठल्यामध्ये असतं, पिठल्यामध्ये दादा. आणि मग ते पिठलं घेतात आणि दोघं पटापटा खायला लागतात. ते म्हणतात ते तुमचं पिठलं आम्हाला द्या आणि हे तुम्ही दोघीजण घेऊन टाका, असं त्या दोघींना ते म्हणत असतात. म्हणजे आजचा एपिसोड ना इतका कॉमेडी आणि एवढा सुंदर दाखवलेला आहे ना, तुम्ही नक्की ना टी व्हीवरती बघा, तुम्हाला खूप सुंदर असा आवडेल. आणि मग ते मस्तमध्ये खातात आणि त्यांनी सगळं तिथलं, तो म्हणतो की मी कांदा पण आणलेला आहे दादा, धर तुला एक कांदा आणि मला एक कां कांदा असे म्हणतात आणि ते जातात. आणि इकडे नंदिनी बेडरूममध्ये गेलेले असतील त्यावेळेस ना मानिनी काकूंचा तिला फोन आला असतो, हां बोला ना आई काय झालं? तर आई विचारतात तुम्ही जेवणं केली का? ते म्हणतात हो आम्ही खूप जेवणं केली आणि तुमच्या पोरांनी तर खूप जेवण केलं, पोट फुटोस्तोपर्यंत खाल्लं, जीवांना तर एवढं पिठलं आवडलं ना आई तुम्हाला काय सांगू मी. आणि जीवा तिच्याकडं असं रागाने बघत असतो. आणि मग ते म्हणतो काय तू काय माझी चुगली करतेस का गं, काय तू माहिती आहे तू मला टोमणे मारतेस, हे करतेस ते करतेस आणि तू काय सारखं अशा अशी बोलत असते, हां पिठलं पण मीच खावा आणि खाली पण मीच झोपा. ती म्हणजे ती म्हणते ना गुड नाईट मी झोपते, तर ती म्हणते काय कसली गुड नाईट, पिठलं पण मीच खायचं आणि खाली पण मीच झोपायचं. म्हणून नंदिनी म्हणते काय बोललात काय जीवा तुम्ही, मग काय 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 करतेस, तुला काय एकदा बोललेलं ऐकायला येत नाही का, हां मग मीच हे पिठलं खायचं आणि मीच झोपायचं का, तसं चालणार नाही, मी आता बेडवर झोपणार आहे आणि तू खाली झोपायचंस. नंदिनी म्हणते नाही या मी तसं तसं नाही आहे, मी बेडवर झोपणार आहे. तर ती म्हणतो ही कुठली पद्धत आहे, कोण गं तू, को कोण गं तू, नंदिनी देशमुख माझ्याच खोलीत येते, माझ्याच बेडवरती झोपते, माझ्यावरतीच दादागिरी गाजवते, हे काय आहे तुझं? तर ती म्हणते काय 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 बरं तुझं, हां तुला आता ऐकायला आलं नाही का? तर ती म्हणत असते माझी कॉपी तुम्ही करू नका. तर ती म्हणतो मी तुझी कॉपी, मी जननमय जीवा, मी सांगतो की आता ह्या खोलीत मी मी बेडवर झोपणार आहे. आणि इतकं ओव्हर दाखवलं का नाही तेवढ्यात विजा कडाकडाला दाखवलेलं आहे म्हणजे. आणि परत ना तो म्हणतो की मी बेडवर झोपणार आहे, मी इथून हलणार नाही, तुला जे करायचं ते तू कर, असं तिला म्हणत असतो. म्हणजे जीवा तिला असं बोलताना दाखवतो मला मला माहीत नाही मी बेडवरती झोपणार आहे असं म्हणत असतो. आणि इकडे विजा कडाडलेला दाखवत असतो. आणि इकडे पार्थ आणि काव्याचं पण असंच काहीतरी भांडणं चाललेलं असतं. काव्या म्हणत असते मी तुम्हाला सांगते ना आज मी बेडवर झोपणार आहे, तुम्ही खाली झोपायचं. तर ते म्हणतो हे काय आहे, कुठनं हे काय तुम्ही बोलताय? तर ते म्हणते काय बो मी बोलत नाही, मी तुम्हाला सांगते, कारण की एकतर उन्हाळा चालू पावसाळा चालू आहे आणि माझ्या पाठीला शीण होतो. मग तो म्हणतो माझ्या ह्याला होत नाही का, ते मला काही माहीत नाही बघा देशमुख, मी वरती झोपणार आहे आणि तुम्ही खाली झोपायचं आहे. म्हणजे ह्यांची थोडं थोडं आता प्रेम ह्या दोघांमध्ये चा जोड्यांमध्ये झालेलं आहे. जर तुम्हाला याचे असेच जर एपिसोड फुल आवडत असतील बघायला तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही शॉर्ट्स बघा, त्याच्यामध्ये मी उद्याचे रिव्ह्यू दिलेले असतात.